गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बाप्पाला सिद्धिविनायक हे नाव कसं पडलं याची गोष्ट सांगणार आहे. एकदा भगवान विष्णू निद्राधीन अवस्थेत असताना मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस त्यांच्या कानातून बाहेर पडले. त्यांनी तिन्ही लोकात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. देवी देवतांना सुद्धा त्यांनी त्रस्त करून टाकलं होतं. त्याचवेळी ब्रह्मदेवाला समजलं की भगवान विष्णूच त्या दोघांचा संहार करू शकतात. ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून भगवान विष्णूंनी सगळे प्रयत्न करून बघितले, पण त्यांना यश आलं नाही. आपल्या अयशस्वी प्रयत्नांनंतर भगवान विष्णूंनी युद्ध थांबवलं आणि गांधर्वांचं रूप धारण करून गायन करू लागले. त्यांचं गाणं ऐकून भगवान शंकरांनी त्यांना बोलावून घेतलं. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांच्या अपूर्ण युद्धाची कहाणी शंकर देवाला सांगितली. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना गणपतीची आराधना करायला सांगितली. भगवान विष्णूंनी त्याप्रमाणे गणरायाची तपश्चर्या सुरू केली. त्यासाठी त्यांनी गणरायाची सुंदर मूर्ती तयार केली आणि त्याच्या सभोवताली एक छान देऊळ बांधलं. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन गणरायाने युद्धात विजयी होण्यासाठी त्यांना आवश्यक त्या सिद्धींचा आशीर्वाद दिला आणि म्हणून गणपती बाप्पाला सगळेजण सिद्धिविनायक या नावाने संबोधू लागले. त्यामुळे भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणाऱ्या सिद्धिविनायकाचा उत्सव सगळेच जण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. सगळे भक्त आपापल्या परीने शक्य असेल तशी गणरायाची सेवा करतात, कारण सुख देणारा आणि दुःख दूर करणारा तोच एक कृपाळू आहे. म्हणूनच रामदासांनी गणपती बाप्पाची आरती लिहिताना त्याला सुख करता आणि दुःख हरता असं म्हटलंय. लोकसंगीतातील बरीचशी गणपती बाप्पाची गाणी आपण ऐकली असतील, पण आजच्या गाण्यामध्ये परिस्थिती कशीही असो, म्हणजे भक्त श्रीमंत असो किंवा गरीब, आपल्या लाडक्या बाप्पाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार म्हणजे होणारच, हेच या गाण्यातून सांगण्याचा प्रयत्न केलाय. ते गाणं म्हणजे तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा. आता या गाण्यामागची गोष्ट थोडक्यात सांगते. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पसरलेला होता. लोकांना दोन वेळचं जेवण सुद्धा मिळणं मुश्किल झालं होतं. यावर तोडगा म्हणून सरकारने अमेरिकेहून लाल गहू आयात केला होता. अमेरिकेतील जनावरांना हा गहू खायला दिला जात असे. हरेंद्र जाधव यांनी तेव्हाची सत्यस्थिती या गाण्यात लिहिली, पण त्याचबरोबर या सगळ्यातून गणरायाच त्यांची नक्की सुटका करेल याची खात्रीसुद्धा त्यांना आहे. पण अशा भीषण परिस्थितीत सुद्धा आपल्या लाडक्या बाप्पाला काहीच कमी पडू नये आणि त्याने आपल्या भक्तांवरील या संकटाचा नाश करावा हेच भाव या गाण्यातून दिसून येतात. त्यामुळेच तर या गाण्यात पुढील शब्द आलेत. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे. या शब्दांना तितकीच उत्तम चाल लावण्याचं काम संगीतकार मधुकर पाठक यांनी केलं. तर आपल्या पहाडी आवाजात हे गाणं सगळ्या भक्तांच्या मनात कायम कसं राहील याची पूर्ण काळजी गायक प्रल्हाद शिंदे यांनी घेतली आहे. तुम्ही ही गोष्ट आधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भातल्या सुद्धा काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.